महाडमध्ये वंचित आघाडीची सभा अंजली आंबेडकर यांच्या उपस्थितीत संपन्न. वंचितच्या सभेला नागरिकांचा अल्प प्रतिसाद. हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यानं बाळासाहेब आंबेडकर यांची अनुपस्थिती. प्रस्थापितांच्या विरोधात वंचित आघाडीची लढाई, प्राध्यापिका अंजली आंबेडकर यांचं वक्तव्य. रायगड लोकसभा मतदारसंघात वंचितला 4.5 ते 5 लाख मतं मिळतील, कुमुदिनी चव्हाण यांचं वक्तव्य. आज वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या प्रचारार्थ महाड येथे वंचित बहुजन आघाडीची रायगड जिल्हा सभा आयोजित करण्यात आली होती. महाडमधील क्रांतीस्तंभ या ठिकाणी या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून वंचित आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित राहणार होते. मात्र हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यानं बाळासाहेब आंबेडकर या सभेस अनुपस्थितीत राहिले. त्यांनी फोनद्वारे उपस्थित राहिलेल्यांना मार्गदर्शन केलं. तर अंजली आंबेडकर या सभेसाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिल्या. या सभेसाठी मात्र नागरिकांनी अल्प असा प्रतिसाद दिला. या सभेसाठी संबोधित करताना अंजली आंबेडकर यांनी प्रस्थापितांवर गंभीर आरोप केले. राजकीय सत्ता, धनसंपत्ती, कारखानदारी, पतपेढी, शैक्षणिक संस्था ताब्यात असणाऱ्या प्रस्थापितांच्या विरोधात वंचित आघाडीची लढाई असून भारतीय लोकशाही आणि संविधान वाचवण्याचा वंचित बहुजन आघाडी हा एकच पर्याय असल्यानं जनतेने वंचित आघाडीच्या कुमुदिनी चव्हाण यांना निवडून द्या असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या प्राध्यापिका अंजली आंबेडकर यांनी आज महाड येथे बोलताना केलं. तर उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी बोलत असताना पुन्हा एकदा मतदारसंघातील 3 आमदार आपल्यासोबत असल्याचं बोलत किमान 4.5 ते 5 लाख मतं मिळतील असा विश्वास व्यक्त केला. मात्र सभेला अल्प प्रतिसाद मिळाल्यामुळेच प्रकाश आंबेडकर या सभेला उपस्थित राहिले नाहीत अशा पद्धतीची चर्चा सुरू होती. त्यामुळे सभेला अल्प प्रतिसाद मिळून देखील वंचितचे उमेदवार 4.5 ते 5 लाख मतं मिळवून निवडून येणार असा विश्वास व्यक्त करत असल्यानं नक्कीच त्यांचा आत्मविश्वास खरा ठरतो का हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सगळ्यांनी घडवून आणला पाहिजे आणि त्यासाठी ओबीसी आणि मी अधिक इथं उभे असणाऱ्या लोकांना असं आवाहन करणार आहे की आदिवासी हा असणारा एक मोठा घटक आहे की ज्याच्याकडे दुर्लक्षित केला जातोय. उपस्थित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी आदिवासींपर्यंत पोहोचून बदल घडवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करावा आणि पुन्हा येऊन त्या ठिकाणी आपल्याशी असणारं निश्चितपणे बोलेल. आता फक्त असणारं एवढंच आहे की प्रेशर कुकरचा आपण सगळ्यांनी प्रचार करा आणि प्रेशर कुकरला निवडून आणा ही अपेक्षा मी आपल्याकडून बाळगतो. जय भीम आणि नमस्कार.
आपल्याकडे असं झालेलं आहे की लोकांची मूळ आयडिओलॉजी किंवा ज्या गोष्टींमुळे लोकांच्यावरती ईडीचा केसेस दाखल होत आहेत किंवा सीबीआयचा सासेमिरा लागतोय ते लक्षात घेतलं तर आपण असं बघतो की अतिशय ईडीमध्ये अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं असली आणि त्यांना ईडीच्या धमक्या गेल्या की ते स्वतःचा मूळ पक्ष मिळून भाजपमध्ये जात आहेत आणि त्या केसेस काढून घेतल्या जात आहेत. म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप संपूर्णपणे पुसून काढला जातो. आणि तेच आधी कधीच धर्मनिरपेक्ष भूमिका न घेतलेली माणसं काँग्रेसमध्ये जातात तेव्हा ती अचानक सेक्युलर होतात. जरी त्यांनी अयोध्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे असा अभिमानाने स्टेटमेंट करत असले तरीसुद्धा ते अचानक धर्मनिरपेक्ष होतात.
ताई, आज बाळासाहेब आंबेडकर जर या ठिकाणी सभेला आले असते तर मोठा प्रभाव मतदारसंघामध्ये पडला असता असं बोललं जात आहे, काय सांग?
बाळासाहेबांच्या सभेचा निश्चितपणे परिणाम झाला असता, पण हेलिकॉप्टरमध्ये होणारा बिघाड हे आमच्या आवाक्यापलीकडचं होतं आणि त्यांच्या आज 5 सभा ठरलेल्या असल्यामुळे शेवटी 3 सभा बाय रोड त्यांनी करायच्या आणि 1 सभा मी करायची असा आम्हाला निर्णय घ्यावा लागला आणि त्यामुळे एका रस्त्यावर असलेल्या 3 सभा ते करतायत. आणि त्याच्या बाळासाहेबांच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मी रायगडच्या उमेदवारांची आणि रायगडच्या सगळ्या मतदारांना मनापासून सॉरी म्हणते.
ताई, रायगडमध्ये असेल किंवा मावळमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीनं महिलांचा आदर आणि सन्मान केलाय उमेदवारी देऊन, कसं बघता याकडे?
माझ्या मते वंचित बहुजन आघाडीमध्ये महिलांचा कायमच सन्मान केला जातो. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव महाराष्ट्रातला पक्ष आहे की ज्याच्या प्रदेशाध्यक्ष ह्या महिला आहेत आणि त्या एका ओबीसी समाजाच्या आहेत. त्यामुळे ओबीसी समाजांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व देणं आणि महिलांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व देणं हे आम्ही पक्ष संघटनेमध्ये सुद्धा पाळत असलेलो आहोत.
संपूर्ण राज्यामध्ये वंचितने जे उमेदवार उभे केलेले आहेत, महाराष्ट्रभराचा दौरा आपण करताय, विश्वासाने असं ठामपणे वंचित किती जागांवरती निवडून येईल किंवा वंचित किती पुढे राहील असं वाटतं?
मला असं वाटतं की मी काही इलेक्शन सर्वे एजन्सी नाही आहे, त्यामुळे किती जागी निवडून येईल ह्याचा मी ठाम देऊ शकणार नाही, पण निवडून येण्याच्या शक्यता असलेल्या आमच्या जवळजवळ 11 जागा आहेत जिथे आम्ही तुल्यबळ चालू आहोत आणि त्याच्यातली एक रायगड आहे असं मी गृहीत धरते.
आहेत का?
सुरुवात करायची?
हो, कर कर कर.
ताई, महाडच्या क्रांतीभूमीमध्ये आज कुमुदिनी चव्हाण यांच्या प्रचाराची सभा झालेली आहे, कसा प्रतिसाद आहे आणि काय वाटतं या उमेदवाराबाबत? कारण रायगडमध्ये ही लढत अतिशय मुख्य लढत मानली जाते, वंचित बहुजन आघाडीचा जो सामना आहे तो दोन दिग्गजांबरोबर होतोय असं वाटतंय.
दोन दिग्गजांबरोबर सामना होतो आहे हे जरी खरं असलं तरी वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत कुमुदिनीताई चव्हाण, त्या मुळामध्ये लोकांच्यासाठी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष काम करतायत आणि आत्ता एकंदरीतच सगळ्या पक्षांच्या कोलांट्या उड्या आणि सगळ्या पक्षांच्या मागे लागलेला ईडीचा सासेमिरा हे जर पाहिलं तर अतिशय स्वच्छ इमेज असलेल्या लोकांच्यासाठी काम करणाऱ्या आणि शिक्षणाबद्दल एक ठाम भूमिका घेणाऱ्या उमेदवार जेव्हा उमेदवार म्हणून येतात तेव्हा सगळ्याच वंचितांना शिक्षणाचं महत्त्व पटलेलं असल्यामुळे ते त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतील ही आमची खात्री आहे.
प्रचार करत असताना मी मोठ्या सभांवरती जास्त फोकस करत नाही.
कारण लोकांच्या समस्या ह्या गावागावामध्ये काय आहे ते बघण्यासाठी मी वाड्या वस्त्यांवरती जाते. तिथे खरे प्रश्न काय आहेत ते मला समजतात. नुसत्या प्रचारसभा घेऊन किंवा मोठ्या सभा घेऊन तिथे फक्त कार्यकर्ता येतो, मेन असणारा वंचित घटक तो तिथपर्यंत पोहोचत नाही. त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य मी करते आणि माझे जे प्रश्न आहेत ते यावरती आहेत किंवा माझा जो अजेंडा आहे पहिला नेहमी सांगत आले तो बेरोजगारी. कोकणामध्ये बेरोजगारी एवढ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे का 70-80% घरांना टाळे मारलेले आहे. कारण आमचा कोकणातला भूमिपुत्र हा पुण्या मुंबईमध्ये जातो आणि आमच्याकडे रोजगार नसल्यामुळे या घटना घडतात. कोकणामध्ये आंब्याची बाग आहे, तसेच समुद्र आहे, यावरती अनेक छोटे मोठे उद्योग होऊ शकतात. दुसरा अजेंडा ताईंनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण हा आहे. कारण पूर्वीच्या काळी असं म्हणलं जायचं अन्न वस्त्र निवारा या बेसिक नीड्स आहे, परंतु त्याला पुढे जाऊन मी म्हणेल आरोग्य आणि शिक्षण ह्यासुद्धा बेसिक नीड्स आहेत. जर शिक्षण घेतलं तर आरोग्यही चांगलं राहणार आहे, अन्न वस्त्रसुद्धा मिळणार आहे. जर शिक्षण हे भांडवल आहे तर ते प्रत्येक वंचित घटकापर्यंत गेलं पाहिजे. आणि आरोग्याच्या समस्या खूप मोठ्या आहेत. जर माझ्या मतदारसंघाचा तुम्ही उल्लेख केला, मतदारसंघाचा जर सर्वे केला तर तुम्हाला नक्कीच जाणवेल का इथे सुसज्ज असे हॉस्पिटल्स नाहीत, त्याचं दुर्लक्ष आहे. म्हणून हे सगळे अजेंडे माझे प्रचाराचे आहेत.
ताई, आपण महिला उमेदवार आहात, महिलांसाठी आपली काय निश्चितपणे प्रामुख्याने मागणी असेल?
खूप छान प्रश्न विचारला. आत्तापर्यंत एकही महिला खासदार या 32 रायगडमध्ये झालेली नाही, म्हणून माझी उमेदवारी डिक्लेअर होताच पूर्ण समस्त महिला वर्गांना खूप मोठा आनंद झाला. त्याचं कारण असं आहे, पुरुषांना महिला जास्त काही मनातलं सांगू शकत नाही. अनेक ठिकाणी जात असताना माझ्या महिला आक्रोश करतात, ताई वाड्या वस्त्यांवरती पाणी नाही, आमच्या आरोग्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे, महिला सक्षमीकरणाच्या नावाने सरकार नारा देतं, वेगवेगळी शिबिरं घेतं, वेगवेगळे मोठ्या घोषणा करतं, परंतु ज्या समाजातल्या तळागाळातल्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत त्या योजना आलेल्याच नाही. आणि आमचं दुर्दैव आहे का आमच्या इथल्याच महिला बालविकास मंत्री असताना सुद्धा रायगडातल्या महिलांकडे दुर्लक्ष झालेलं आहे.